नवापूर शहरात दिनांक चौदा जून दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी पाच वाजेच्या सुमारास इस्लामपुरा भागात नंदुरबार एल सी बी नवापूर पोलीस ठाण्याच्या गुप्त माहितीवरून इस्लामपुरा भागात बेकायदेशीर गोवंश जनावरे कत्तल करण्याच्या उद्देशाने वाहतूक करण्याच्या इराद्याने बंदिस्त घरात व जुन्या वाड्यात जनावरांना लहान दोऱ्यांनी जखडून त्यांना हालचाल करता येणार नाही अशा निर्दयतेने बांधलेल्या अवस्थेत सदर जनावरांना चारा पाण्याविना ठेवताना डांबून ठेवलेल्या परिस्थितीत गोवंश जनावरे एकाहत्तर मिळून आले आहेत. यामध्ये हासिम कासिम कुरेशी, जुबेर उर्फ बहिर्या रेहमान कुरेशी, रऊफ दाऊद कुरेशी, शाहरुख सलीम कुरेशी, अरबाज युसुफ कुरेशी, जाकीर उर्फ पट्टो अजीज कुरेशी, समीर असलम कुरेशी, फकीरा इब्राहिम कुरेशी, अमजद खान अजीज खान, आबिद दाऊद कुरेशी, इन्नू उर्फ इनायत खान, दिलेयर खान कुरेशी, इरफान खान सईद कुरेशी, सर्व राहणार इस्लामपुरा नवापूर यांच्या विरुद्ध नवापूर पोलीस ठाण्यात महाराष्ट्र पशु संरक्षण व प्राण्याचा छळ आदी नियमाप्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदर कारवाई पोलीस अधीक्षक श्रवण दत्त यस, अप्पर पोलीस निरीक्षक निलेश तांबे, उपविभागीय पोलीस अधिकारी संजय महाजन, एलसीबीचे पोलीस निरीक्षक किरण खेडकर, नंदुरबार उपनगर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक निकम, उपनिरीक्षक मनोज पाटील, विशाल सोनवणे, भाऊसाहेब लांडगे यांनी केली आहे. सदर इस्लामपुरा भागात मोठा पोलीस फाटा घेऊन ही कार्यवाही करण्यात आली आहे. सदर गोवंशी वाहनाने घेऊन नारायपुरा रोड लगत असलेल्या गोशाळेत ठेवण्यात आले आहे.